नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी किंवा जेवणामध्ये मस्त अशी मोड आलेल्या मसूरची भाजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मसूर मी एक दिवस आधी स्वच्छ धुवून भिजत ठेवलेली पाण्यामध्ये. ते बघा, दुसऱ्या दिवस पाणी गाळून त्याला मोड येण्यासाठी ठेवलेली. ते बघा, दुसऱ्या दिवस तिसऱ्या दिवस बघते मी, तिसऱ्या दिवस मटकीला मस्त असं मोड आलेला आहे. ते बघा, आता आपण याची भाजी बनवायची आहे मसूरची.
मसूरची भाजी बनवायची आहे. मोड आलेली मसूर घेतली आहे, त्यासाठी मी घरी दोन दिवस आधी मोड काढून घेतलेले आहेत. इकडे मी दोन कांदे घेतले आहेत बारीक चिरून, एक बटाटा घेतला आहे बारीक चिरून, दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, वरून टाकण्यासाठी ओलं खोबरं घेतलं आहे थोडंसं आणि कोथिंबीर थोडीशी आहे वरून टाकण्यासाठी. ओलं खोबरं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलात तरी चालेल. आणि चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता थोडासा आणि पाव चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. इकडे आता आपण भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता हे पाच चमचे तेल टाकून घेत आहे. तेल गरम व्हायला देऊ. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता घेतला तो टाकू. हलकीशी लसूण भाजली की त्याच्यामध्ये आपण आता कांदा आणि बटाटा घेतलाय तो टाकूया. कांदा आपण टाकतो तेव्हाच बटाटा टाकायचा, मग बटाटा शिजला जाईल. मीठ टाकून घेऊ भाजीच्या चवीपुरतं. बटाटा आणि कांदा टाकल्यावर मीठ टाकल्यावर ते बटाटा शिजला जाईल म्हणून मी टाकलाय. आणि याच्यावरती झाकण ठेवून घेऊ दोन मिनिटासाठी. दोन मिनिटं झालेले आहेत. चमच्याने आता आपण परतून घेऊ. आता आपण याच्यामध्ये जे आलं लसूण पेस्ट घेतली आहे ती पण टाकू आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. आणि पुन्हा झाकण ठेवायचे एक दोन मिनिटासाठी.
झाकण काढूया आपण आणि त्याच्यामध्ये आता आपण हा टोमॅटो घेतलाय तो पण टाकू आणि टोमॅटो याच्यामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे. इकडे मी मसाल्यामध्ये पाव चमचा हळद घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला थोडासा घेतलेला आहे एक चमचाभर. तुमच्याजवळ जर असला तर तुम्ही टाका, नाही टाकला तरी चालेल. लाल तिखट एक चमचा घेतला आहे आणि घरगुती मसाला एक चमचा घेतलेला आहे. इकडे आपण आता झाकण काढून घेऊ. टोमॅटो हलकासा सॉफ्ट झाला की आता आपण हे मसाले टाकून घेऊ.
कांदा, बटाटा आणि टोमॅटोमध्ये मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये आपण आता ही मसूर घेतलेली आहे मोड आलेली, ती पण टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करूया. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे मसूर टाकल्यावरती. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया दोन ते तीन मिनिटासाठी आणि स्लो गॅसवरती शिजवून घेऊ. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ आणि व्यवस्थित पुन्हा हे चमच्याने परतून घ्यायचे आहे आणि पुन्हा झाकण ठेवू.
दोन ते तीन मिनटं झाल्यावरती झाकण काढून घ्यायचं आणि अर्धा कप पाणी घेतलं आहे मी, ते टाकूया त्याच्यामध्ये. जास्त पाणी टाकायचं नाही, मसूर शिजली जाते पटकन. आणि स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. पाणी टाकल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
दोन ते तीन मिनिटांनी भाजी चमच्याने परतून घ्यायची आहे. हे बघा, छान असा कलर आलाय बघा. अशा प्रकारे तुम्ही मसूरची आमटी सॉरी भाजी बनवून बघा. हे बघा, शिजत पण आली आहे मसूर आपली. अजून दोन तीन मिनिटं ठेवून घेऊ आणि त्याच्यामध्ये आता हे ओलं खोबरं आहे किसून घेतलेलं ते टाकू. मला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलात तरी चालेल. आणि मिक्स करून घेऊ.
Kavita's~Svyampakghar या रेसिपी चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेऊयात मसूर भाजी.
मस्त अशी मसूरची भाजी आपली बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि बारीक करून घेतलेली कोथिंबीर ती टाकून घेऊ मसूरच्या भाजीमध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
हे बघा, मस्त अशी मोड आलेल्या मसूरची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, छान लागते. ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा जेवणासोबत सुद्धा खाऊ शकता तुम्ही. चपातीसोबत टिफिनला द्यायला पण छान लागते ही भाजी. अशा प्रकारे भाजी नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.